नमस्कार, सुस्वागतम. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित Adhyapak Junior College of Education, Tasgaon या आपल्या अध्यापक विद्या मंदिरात 15 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर दरम्यान शिक्षक व्यक्तिमत्व शिबिर भाग 1 व 2 सत्र पहिले आयोजित करण्यात आले होते. शिबिरात घेतल्या जाणाऱ्या उपक्रमाची यादी. प्रथम वर्ष उपक्रम यादी. द्वितीय वर्ष उपक्रम यादी. शिबिराच्या पहिल्या दिवशी शारीरिक स्थिती, सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी, वाचन, सकारात्मक वृत्ती व उत्तरदायित्व, आशय ज्ञान चाचणी, व्यवस्थापकीय कौशल्य व प्रथम वर्षाचे संवाद कौशल्य हे उपक्रम घेण्यात आले.
बरोबर आहे तुमचं.
होतील ते वाचत्या आणि पेपर देऊन येत्या. लोकसंख्या वाढली आहे, ती सर्वांची लाडकी आहे. वाढली सगळा. आजकाल तुपात खूप भेसळ आहे. त्यावेळी काय करायचं, जरासं मार्गदर्शन करायचं.
शिबिराच्या दुसऱ्या दिवशी क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिक शाळा तासगाव येथे क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम आम्ही त्यांची परेड व तेथील परिपाठाचे निरीक्षण केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. शाळेमधील माननीय श्री संतोष फौजदार सर यांनी शाळेचे वार्षिक कामकाज, विद्यार्थ्यांची राहण्याची सोय, निवासी शाळेसाठी येणारा वार्षिक खर्च, शाळेमध्ये घेतले जाणारे विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षांची तयारी इत्यादी विषयी माहिती दिली. यानंतर अध्ययन अध्यापन करत असताना ICTचा कसा वापर करावा याचा छोटासा एक डेमो दाखवला. यानंतर सर्व छात्राध्यापकांनी तेथील नाश्त्याचा आस्वाद घेतला. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापक सरांनी शाळेला भेट दिल्याबद्दल प्राध्यापकांना शाळेचे गौरवचिन्ह देऊन सन्मानित केले. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापक सरांनी सर्व छात्राध्यापकांना मार्गदर्शन केले.
फक्त शिक्षकच हा पेशा न स्वीकारता आता स्पर्धा परीक्षा आलेल्या आहेत.
त्यानंतर प्राध्यापक श्री हाके सरांनीही सर्वांना मार्गदर्शन केले.
अशा प्रकारे क्षेत्रभेटीतून आम्हाला सैनिकी शाळेतील शिस्त, तेथील चालणारे वार्षिक कामकाज, विद्यार्थ्यांना दिला जाणारा आहार, स्पर्धा परीक्षा तयारी, विद्यार्थ्यांची राहण्याची सोय, स्वच्छता इत्यादी माहिती मिळाली. शिबिराच्या तिसऱ्या दिवशी कलाविष्कार या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समृद्धी कार्वेकर मॅडम यांनी केले. त्यानंतर अध्यक्षांनी आम्हाला मार्गदर्शन केले.
कला अंगीकृत केली पाहिजे, जोपासली पाहिजे. फक्त आपण चांगलं दिसतो, आपण काहीतरी वेगळं करायचं आहे याच्यापेक्षा.
यानंतर गणेश वंदना करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यामध्ये काही छात्राध्यापकांनी चित्र काढणे, एकपात्री अभिनय,
सगळ्यांनी कसं होणार? होम मिनिस्टर मधले भाऊजी आज कोणत्या रंगाची साडी घेऊन येणार?
कसं जगावं हे शिकवते.
कथाकथन,
ही पेन्सिल लिहिते, तिला लिहितं करणारा हात हा वेगळाच असतो. तसंच माणसांचं देखील, माणसांचंच काय तर सर्व सजीव सृष्टीचा.
तर काही छात्राध्यापकांनी गीतगायन, कविता गायन केले.
यूं जमीन पर बैठकर आसमान देखता है. पंखों
नाही कुठे या पसाऱ्यात तो रोज वृंदावनी कोणी रंगुनी राहिले कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची.
तर काही छात्राध्यापकांनी नाटकांचे सादरीकरण केले.
सोनू, अरे मूर्ख माणसा, फोटो काय काढत बसलायस? त्यांचा ऍक्सिडेंट झाला आपल्या आपल्या
पर्सनली माझ्याकडे आलं आणि तुझा फोन मी यस
ताई, ताई.
सोनाली मॅडमांनी शिवगर्जना दिली.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस राजाधिराज सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
नंतर काही छात्राध्यापकांनी नृत्य सादर केले.
तूने मन का द्वार जो खोला, मन का मागूनच गेला. बाई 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 बाई.
वो 20 लाख के तेरे पर नजर चल के आने वाला है, ऐसे ही समझ लो. तो वो 20 लाख के बाद टैक्सी रिक्शा का पैसा नहीं जैसे चल के.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वीरांजली मदने मॅडम यांनी केले. अशा प्रकारे 15 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीत शिक्षक व्यक्तिमत्व शिबिर भाग 1 व 2 सत्र पहिले संपन्न झाले. धन्यवाद.